थांबा थांबा थांबा, स्क्रोल करणं थांबवा. थंबनेल बघितलं ना? हां, मग थंबनेल असंच बघून पुढे जाऊ नका. हा व्हिडिओ आणि हे थंबनेल खास तुमच्यासाठीच आहे, बरोबर? तर या थंबनेलबद्दल मी एक थोडीशी माहिती देते तुम्हाला. तर चला, हे थंबनेल कशासाठी आहे तेही सांगते मी तुम्हाला.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, हा माझा व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा तुम्हाला एक छानसं बॅनर आणि त्या चॅनलचं नाव एकदम छान छान असं दिसत असेल ना? मग तुम्ही म्हणाल की हे काय नवीन? तर हो, हे नवीनच आहे मंडळी. आजपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला श्रेयास वर्ल्ड या नावाने ओळखत होतात. मग आता म्हटलं श्रेयास वर्ल्ड हे जरा आता म्हणजे कसं रेग्युलर झालंय, कारण की तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळा मला असं सांगितलं जातं की अरे, तुझं चॅनल कुठे सापडत नाहीये, बऱ्याच तुझ्या नावाने शोधायला जातो आम्ही, पण श्रेयास वर्ल्ड नावाचे बरेच जण मला भेटतात, म्हणजे यूट्यूब चॅनलवरती दिसतात वगैरे, तर तुझं चॅनल मला कुठे दिसत नाही. तर खास तुमच्यासाठी आणि हे चेंजेस करणं गरजेचंच होतं मला, कारण इथे मला स्वतःची ओळख हवी आहे. तर त्याच्यासाठी मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलंय आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Shreya's Comedy Katta. तर मंडळी, हा माझा कॉमेडी कट्टा जो आहे तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. आणि हो, याचं हुकलाईन जे आहे ना ते एकदम स्पेशल आहे, कारण जे या धकाधकीच्या जीवनामध्ये कामाने इतके त्रस्त झालेले आहेत, जे हसणं पार विसरूनच गेलेले आहेत, त्यांच्यासाठी स्पेशली हा माझा कट्टा आहे. तर तुम्ही सर्वांनी माझ्या या कट्ट्यावर येऊन, माझ्या कट्ट्याशी एकरूप होऊन माझ्या कट्ट्याचे मेंबर व्हा आणि लवकर लवकर सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि माझे व्हिडिओज नवीन चॅनलवरती पहा. तर मंडळी, तुम्हाला हे नाव कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे ना? हां, तर आजपासून माझ्या चॅनलचं नाव येणार आहे Shreya's Comedy Katta, खास कट्टेकरांसाठी. आणि हास्याचा धमाकेदार ब्लास्ट करण्यासाठी मी येत आहे Shreya's Comedy Katta याच्यावरती. तर माझ्या चॅनलला बघायला विसरू नका हां. चला मग आता मी तुमची रजा घेते आणि इथून पुढे माझ्या चॅनलचं नाव लक्षात ठेवा. माझ्या चॅनलचं नाव आहे Shreya's Comedy Katta. आता आपण भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.